नमस्कार मंडळी, तर कशा आहात बघा. आजचा हा माझा आपल्या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ आहे आणि आज मी बनवणार आहे बासुंदी. तर म्हणलं आपल्या चॅनलवरचा पहिला व्हिडिओ आहे तर काहीतरी गोड झालंच पाहिजे, जेणेकरून आपल्या चॅनलची सुरुवातसुद्धा गोडच होईल. तर इथे बघा मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. एका कढईमध्ये ते वतून घ्यायचं, छान त्याला उकळ उकळी येऊ द्यायची. केसर टाकलेलं आहे, केसर टाकून छान हलवून घ्यायचं आणि एक अर्धा तास लागतो हे पूर्ण दूध आटायला. तुम्ही भांडं घेतानाच असं पसरट घ्या आणि पसरट भांडं घेतल्यानंतर काय होईल की दूध आपलं आटायला लवकर मदत होईल. तर बघा इथे आपलं दूध मी इथं पूर्ण उकळून तर बघा किती कमी झालेलं आहे दूध. तर अशाच प्रकारे आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. आणि जीवर जी कडेला जी मलाई ला लागते ना, साय आपली आहे ती ती सर्व अशी खरडून त्यातच मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली बासुंदी जी आहे ती खूप दाटसर होईल. आता बघा ह्याच्यामध्ये घालायचे तर दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर तुम्हाला जेवढं गोड आवडते त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. इथे मी साखर घातलेली आहे, बदामाचे काप घातलेत. तुमच्याकडे दुसरे ड्रायफ्रूट असतील तर ते घाला, माझ्याकडे फक्त बदाम होते मी तेवढंच घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं छान. आपल्याला आता हे साखर आणि जे आपण बदामाचे काप घातलेलं आहे ते छान शिजवून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनटं आपल्याला अजून बासुंदी शिजवून घ्यायची आहे. आणि नंतर थोडीशी वेलची पूड टाकायची. तुम्हाला जर नसेल आवडत तर वेलची पूड तर नाही टाकले तरी काही हरकत नाही. मी इथे थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता आपली बासुंदी तयार आहे. दाटसर अशी बासुंदी आपली रेडी आहे. आता ही थंड होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवायची आणि मग खायची. तुम्हाला जर गरम आवडत असेल तर तुम्ही गरमसुद्धा खाऊ शकता, पण थंड झाल्यानंतर खूप छान टेस्ट येते. म्हणून मी इथे मी थोडा वेळ बासुंदी ना फ्रीजमध्ये ठेवली होती. तर बघू शकता इथं फ्रीजमधून मी बासुंदी काढलेली आहे बाहेर आणि खूप दाटसर अशी बासुंदी आपली रेडी आहे. तर आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की घरी ट्राय करून बघा एकदा. खूप साधी आणि सोपी बासुंदी आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.